स्पेशल पुरवार या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी महत्वाची. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे कुणाला टाळी देणार याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आणि बॅनरबाजी जोर धरतीये. असं असताना शिंदेंच्या शिवसेनेकडूनही युतीसाठी विशेष प्रयत्न होताना आपल्याला दिसताय. तर शिवसेना मनसे युतीबाबत मंत्री उदय सामंत यांच्याकडून विशेष प्रयत्न सध्या सुरू करण्यात आलेले आहेत. चर्चा अंतिम टप्प्यात असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिलेली आहे. तर मनसेसोबतची चर्चा पूर्णत्वास नेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून राज ठाकरेंना लवकरच स्नेहभोजनासाठी निमंत्रणही पाठवलं जाणार आहे असं कळतंय. शिवाय या चर्चांमुळे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबतच्या चर्चांना पुन्हा पूर्णविराम मिळणार का हा प्रश्न आहे. राज आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र यावं ही महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे आणि जनतेच्या इच्छेचा स्वीकार उद्धवजींनी केलाय. आजच्या सभेत ते आपली भूमिका स्पष्ट करतील ही प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. संजय राऊत यांनी आता आज नेमकं काय होऊ शकतं या संदर्भातले संकेत दिलेले आहेत. आज उद्धव ठाकरे आपली भूमिका स्पष्ट करणार असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे नेमकी काय भूमिका जाहीर करतात, ठाकरे बंधू एकत्र येणार या संदर्भात काही उद्धव ठाकरे बोलतात का हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
आणि उद्धव ठाकरे या दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारणाचे सूत्र हाती घ्यावे ही नक्कीच या राज्यातल्या जनतेची किंवा लोकांची इच्छा आहे आणि त्या इच्छेचा स्वीकार उद्धव ठाकरे साहेबांनी केलेला आहे, हे तुम्हाला वारंवार माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही विषयाला अजिबात फाटे फोडू नका, तो वेगळा विषय आहे आणि तो महाराष्ट्रासाठी भावनिक विषय आहे. मला वाटतं आज संध्याकाळच्या आमच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना मला अपेक्षा आहे की उद्धवजी नक्की त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करतील.
एकंदरीत आपण बघितलं संजय राऊत यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे. संजय राऊत यांनी आज आपली भूमिका उद्धव ठाकरे जाहीर करतील असं सांगितलं. त्यामुळे आज उद्धव ठाकरे काय बोलणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलं असल्याचं देखील बघायला मिळत आहे. सध्या देशासह संपूर्ण राज्याला पावसानं झोडपून काढलेलं आहे आणि याच मुसळधार पावसासंदर्भातली अपडेट आहे. रायगडमध्ये जोरदार पाऊस बरसतोय. हवामान विभागानं अतिवृष्टीचा इशारा दिला आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी शाळा आणि कॉलेजेसला सुट्टी दिली. सकाळच्या सत्रात भरलेल्या शाळा सोडण्यात आल्या तर दुपारच्या सत्रातील शाळांना थेट सुट्टी दिली गेली. उत्तर रायगडमधील खोपोली, पेण, रोहा परिसरामध्ये जोरदार पाऊस सध्या कोसळताना आपल्याला दिसतोय. कुंडलिका आणि अंबा या दोन नद्यांनी इशारा पातळी गाठलेली आहे. त्यामुळे नदी किनारी राहणाऱ्या नागरिकांसह सर्वांनाच सावध राहण्यास सांगण्यात आलेला आहे, सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट देतात आमचे प्रतिनिधी सचिन कदम. सचिन, आपण पाहतोय शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे, नद्यांनी देखील धोका पातळी ओलांडलेली आहे, अलर्ट देण्यात आलेला आहे. सध्याची काय परिस्थिती आहे?
तो आता अधिक वाढलेला आहे. आता पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचं चांगलं थैमान घातला असं म्हटलं तरी चालेल, एवढा मोठा पाऊस आहे. आताची नवीन अपडेट अशी आहे की संपूर्ण वाहणारी आंबा नदी आहे ती आता धोका पातळीवर आलेली आहे. त्याच्यामुळे जो मुंबई गोवा महामार्ग खोपोली रोड आहे, दाखल खोपोली मार्ग, तो आता बंद झालेला आहे. एकंदरीत पूर्ण रायगडमध्ये पाहिलं तर पावसाचा जोर असाच वाढत राहिला तर महाडमध्ये जी तावी नदी आहे ती देखील आता मोठ्या प्रमाणात दृष्टीकोन वाहू लागलेली आहे. त्याचप्रमाणे कृष्णा नदी देखील आता दृष्टिकोन वाहत आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यामधल्या नागोठणे असेल, रोहा असेल, त्याचबरोबर महाड असेल, या ठिकाणी पूर सदृशी परिस्थिती निर्माण होण्यासाठी वेळ लागणार नाही.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी सचिन. आपण पाहतोय पावसाचे हे सर्व सविस्तर अपडेट्स. थेट रायगडमधली ही लाईव्ह दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहू शकतोय, ज्यामध्ये आपण बघतोय अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. तर नागरिकांना सुद्धा या पावसामधून वाट काढणं यावेळेस त्रासदायक ठरतंय.
मन पण लय वेळ.
मे आणि जून महिन्यात झालेल्या पावसामुळे रायगड जिल्ह्यातील धरणांमधील पाणीसाठ्यात वाढ झाली. जिल्ह्यातील लघु पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत असलेल्या 28 प्रकल्पांमध्ये 60% पाणीसाठा जमा झाला. जिल्ह्यातील सुतारवाडी, उन्हेरे, पाभरे, संदेरी, खिंडवाडी, भिलवले, कोंडगाव, कोथुर्डे आणि खैरे ही 9 धरणं पूर्ण क्षमतेने भरली. फणसाड आणि वावा ही धरणं देखील लवकरच ओसंडून वाहण्याची शक्यता आहे. पुढे आणखी एक महत्त्वाची बातमी रत्नागिरीमधून. रत्नागिरी जिल्ह्याला देखील आता हवामान खात्याने ऑरेंज अलर्टचा इशारा दिलेला आहे. मध्यरात्री किनारपट्टी भागाला पावसानं झोडपलंय. वेगवान वाऱ्यासह पावसाच्या जोरदार सरी बरसताना दिसत. किनारपट्टी लगतच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर रत्नागिरीमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सातत्यानं रत्नागिरीमध्ये पाऊस सुरू आहे, वेगवान वारे सुद्धा वाहत आहे. शेतकऱ्यांचं तर मोठं नुकसान झालंच आहे, मात्र अनेक ठिकाणी आपण जर बघितलं तर पाणी साचलेलं आहे. काहींच्या घरात सुद्धा पाणी गेलेलं आहे. जनजीवन विस्कळीत झालंय.
यांच्या घराकडे बी गाड्या थांबलेल्या आहे.
पुण्यातही सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. शहरातील अनेक रस्त्यांवर पाणी साचलंय, त्यामुळे धायरी सिंहगड रोडवर वाहतूक कोंडी झाली आहे. पुढील 48 तासात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पुण्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. तर पुणे शहरासह उपनगरात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होतोय. पुण्यातील कॅम्प परिसरामध्ये असणाऱ्या शासकीय विश्रामगृहातही पाणी भरलंय. शिवसेना आणि परिसरातही रस्त्यांवरती पाणी साचलं असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्यात मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. कॅम्प परिसरामध्ये पाणी साचलं आणि या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून घेऊयात. सागर, आपण पाहतोय थोडा जरी पाऊस पडला तर पुण्यात अनेक ठिकाणी पाणी साचतं आणि पुन्हा अशीच परिस्थिती पुण्यात दिसतेय.
नक्की आपण जर पाहिलं तर पुण्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी भरलेलं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आपण जर पाहिलं तर शासकीय विश्रामगृह आहे, शासकीय गाड्या ज्या आहेत त्याही पाण्यामध्ये पूर्णतः डुबलेल्या आहेत. रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे आणि कर्मचारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. IB मध्ये आलेले काही लोक आहेत त्यांना या पावसाचा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पाऊस सुरू आहे जोरदार, अनेक गाड्या लटकल्यात आणि पाणी अजूनही वाहत आहे.
एक बघा प्रश्न, या ठिकाणी जे IB guest house आमदार निवास बोललं जातं ते जर सुरक्षित नसेल, त्या ठिकाणी जर पाणी साचत असेल तर महाराष्ट्र शासन काय करते, PWD खातं काय करते, सार्वजनिक खातं काय करतं, बांधकाम खातं काय करते? आपण बघतो वारंवार या ठिकाणी गाडी फसतात, गाड्या बंद पडतात. आपण त्या ठिकाणी पाणी तुंबले, शासकीय गाड्या देखील पाण्याखाली गेलेले आहेत, काही रूम देखील पाण्याखाली गेलेले आहेत. आणि ही जी गैरसुविधा होती आमची, आम्ही या ठिकाणी येतो, राहतो, पैसे म्हणजे जे शासनाच्या नियमानुसार मानधन भरतो, पण आम्हाला काही जे सोयीसुविधा पाहिजेत जे उपलब्ध केलं पाहिजे शासनाने ते करत नाहीत. किती दिवस आम्ही या गटरच्या पाण्यामध्ये पाय धुवत पाय आपले प्रवास करायचा, यासाठी आम्ही शासनाच्या या ठिकाणी निषेध करतो.
नक्की आपण जर बघितलं तर हे शासकीय विश्रामगृह आहे, पाणी भरलेलं आहे. अजूनही मी चित्र दाखवू शकतो की अनेक लोक जे आहेत ते सध्या या शासकीय विश्रामगृहाच्या दुसऱ्या मजल्यावरती पाहायला मिळतात. अनेक रूममध्ये पाणी जे आहे ते भरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहू शकतो की अजूनही पाऊस जो आहे तो पुणे शहर आणि उपनगरामध्ये अजूनही सुरू आहे. आपण जर पाहिलं तर अनेक ठिकाणी झाडं जे आहेत त्यांच्या फांद्या पडलेल्या आहेत. त्याचबरोबर वारी जी आहे ती उद्या पुणे शहरामध्ये येत आहे आणि वारीच्या निमित्तानं अनेक लोक शासकीय विश्रामगृह असेल किंवा इतर ठिकाणी वारकऱ्यांचे हाल जे आहे तेही होताना आपल्याला यामुळे पाहायला मिळणार आहेत. आपण जर पाहिलं तर ज्या रूम आहेत खालच्या त्या रूममध्ये पाणी भरलेलं आहे. या ठिकाणचे कर्मचारी जे आहेत ते रूम उघडण्याचा प्रयत्न जो आहे तो करतायत. त्यामुळे या रूममध्ये असलेलं सामान जे आहे ते पूर्णतः शासकीय असलं तरी ते पूर्ण खराब होणार आहे. आपण जर पाहिलं तर 2 ते 3 फूट पाणी जे आहे ते सध्या जमा झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. शासकीय विश्रामगृहातील कर्मचारी हे पाणी जे आहे ते पूर्ण काढताना आपल्याला या ठिकाणी दिसतात. आपण जर पाहिलं तर वारकऱ्यांचेही हाल जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतात. महानगरपालिका असेल किंवा सरकारच्या वतीनं पावसाचा अंदाज न आल्याने कुठलीही व्यवस्था जी आहे ती वारकऱ्यांसाठी करण्यात आलेली नाहीये. मात्र शासकीय विश्रामगृहामध्ये आलेल्या लोकांचे हाल सध्या झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेकांच्या खाजगी गाड्या ज्या आहेत.
अगदीच या संदर्भातले अपडेट पुढे देखील घेत राहणार आहोत सागर. तुर्तास धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी. शासकीय विश्रामगृहात पाणी शिरलेलं आहे आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी उभी असलेली वाहनं सुद्धा पूर्णतः पाण्यात गेलेली आहे. सकाळी 10:15 काय परिस्थिती होती आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहतोय. तर पुण्यात सकाळपासूनच पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं आपण पाहिलं. मात्र पुण्यातल्या सिंहगड रोड परिसरात हिंगणे खुर्दमध्येही टेकडीवरून पाणी येत आहे. धबधब्याचं स्वरूप त्यामुळे या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याची माहिती आहे. पुण्यात सिंहगड रस्त्यावरील राष्ट्रीय जल अकादमी प्रवेशद्वाराच्या समोर भुयारी मार्गाचं काम सुरू आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावरून वाहत आहे. वाहतूक कोंडी निर्माण झालेली. सिंहगड रस्त्यावर वडगाव खुर्द इथल्या लगडमळा वाहतूक सिग्नलवरती खोदकाम करण्यात आलंय. त्यामुळे खोदकाम केलेला खड्डा आणि रस्त्याची पातळी पावसाच्या पाण्यानं एकच दिसते आहे. परिणामी त्या ठिकाणी अपघात होण्याची देखील शक्यता आहे. तर आपण पाहतोय पुण्यात सकाळपासून पाऊस पडतोय. किरकटवाडी, खडकवासला, सिंहगड परिसरातही पावसाचा जोर जास्त आहे. या ठिकाणी देखील अनेक ठिकाणी पाणी साचलं असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. आळंदी चाकण परिसरातही मुसळधार पाऊस सुरू आहे. पुणे नाशिक महामार्ग आणि आळंदीकडे जाणाऱ्या मार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. वाहनांच्या 5 किलोमीटर पर्यंत रांगा लागलाय. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी प्रस्थान आज आळंदी येथून होणार आहे. पालखी प्रस्थानाला पावसाची देखील सकाळपासूनच जोरदार हजेरी लागलेली आहे.
आणि आता बातमी मुंबईमधून. मेट्रो 3 स्टेशन संदर्भातली. वरळी बीकेसी मेट्रो स्थानकात गळती काही थांबण्याचं नाव घेत नाही. आचार्य अत्रे चौक मेट्रो स्थानकामध्ये पाणी साचण्याचा प्रकार ताजा आहे. असं असताना आता बीकेसी स्थानकातही जागोजागी गळती होताना दिसते. काही ठिकाणी भिंतींना ओलावा आलाय तर काही ठिकाणी अनेक भागात गळती, छतातून गळती होते आहे. त्यापूर्वी MMRC ने गळती होत असलेल्या अनेक ठिकाणी पाण्याच्या बादल्या लावलेल्या आहेत. मात्र MMRC वरती टीका त्यानंतर झाली आहे आणि आता गळती होत असलेल्या ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून सतत पाणी पुसण्याचं काम सुरू आहे. काँग्रेसच्या खासदार आणि मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी या संदर्भातले फोटो सुद्धा ट्विट केले असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मुंबईची ॲक्वा मार्गिका पाऊस नसतानाही नावाला जागती असं त्यांनी या दरम्यान म्हटलेलं आहे. यापूर्वी आचार्य अत्रे मेट्रो स्थानकात पाणी शिरलं. MMRCने काही स्थानकांचे प्रवेशद्वार ताडपत्रीने झाकून ठेवले होते असं देखील त्या म्हणाल्या. आता बीकेसी येथील मेट्रोचं छत सतत गळत आहे. या निकृष्ट कामासाठी जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर आणि कंत्राटदारांवर काही कारवाई केली का हा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. यानंतर पुढे आणखी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. पालघर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. गुजरातकडे जाणाऱ्या वाहिनीवरती वाहतूक ठप्प झाली आहे. तर सीतावलीजवळ वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. 7 ते 8 किलोमीटर लांबच लांब रांगा लागल्या. सीतावलीजवळ उड्डाणपुलाचं काम सुरू आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडी झाली. काम अनेक महिन्यांपासून रखडलंय. ठेकेदाराच्या मनमानी कारभाराचा वाहन चालक आणि प्रवासी शिवाय स्थानिकांना फटका बसला. कोंडी सोडवण्यात महामार्ग पोलिसांनाही अपयशच येताना दिसतंय. ठाण्यातील वाहतुकीला पावसाचा फटका बसलाय. घोडबंदर रोड शिवाय नाशिक रोड इथे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झालं. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या आनंदनगर ब्रिजमध्ये वाहतूक कोंडी झाली आहे.
आज सकाळपासूनच वाहतूक कोंडीचा फटका ठाणेकरांना बसतोय. आज सकाळी जो काही पाऊस पडला होता त्यामुळे रस्त्यावरचे खड्डे आणि जे काही मेट्रोचं काम सुरू आहे याचा फटका आज ठाणेकरांना बसलेला आहे. विशेष करून ठाण्यातनं जे काही रस्ते आहेत जे नाशिकच्या दिशेने जाणार किंवा मग जो काही रस्ता आहे तो मुंबईच्या दिशेने जाणार आहे, शहरातील घोडबंदर रस्ता आहे, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. जी काही वाहतूक कोंडी झाली होती त्यामुळे जे काही ठाणेकर नागरिक आहेत त्यांना ठाण्यावरनं मुंबई, ठाण्यावरनं नाशिक आणि ठाण्याच्या घोडबंदर रोडवरनं जर वसई किंवा विरार या ठिकाणी जायचं असेल तर त्यांना 1 ते 1.5 तास लागतोय. शहरातील ही वाहतूक कोंडी जी आहे याचा फटका सर्वसामान्य जे काही ठाणेकर त्यांना बसलेला आहे. आणि त्याच्यानंतर जो काही पाऊस पडला होता त्यामुळं एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी 1 ते 1.5 तास लागल्यामुळे कुठेतरी जी काही नाराजी ही जे काही वाहनधारक आहेत किंवा वाहन चालकांनी व्यक्त केलेली आहे. कोणीतरी या वाहतूक कोंडीकडे लक्ष द्यावं अशी मागणी देखील आता जे ठाणेकर नागरिक आहेत ते करत आहेत. Vikas Kate, Saam TV news, Thane.
सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्याच्या पश्चिम विभागात गेले 5 दिवस पावसाची संततधार सुरू आहे. पावसाचा जोर 2 दिवस थोडा कमी होता, मात्र पुन्हा काल पावसाचा जोर वाढला. त्यामुळे वारणा धरणासह पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी सुरू आहे. चांदोलीमध्ये 24 तासात 99 मिमी पावसाची नोंद झाली आहे. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी 6.75 TMC म्हणजे 19.5% पाणीसाठा वाढला. धरणात 17.15 TMC म्हणजे 49.84% पाणीसाठा झालाय. त्यामुळे धरण 50% भरलंय. गतवर्षी जून महिन्यामध्ये आज अखेर 195 मिमी पाऊस झाला होता. यावर्षी 458 मिमी पाऊस झालाय. त्यामुळे गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी 263 मिमी पाऊस हा जास्त झालेला आहे. दुसरीकडे जळगावच्या पाचोरा तालुक्यातील परिसरामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे आणि पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहे. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलंय. पावसामुळे शेती कामांनाही वेग आलाय. ज्वारी, सोयाबीन, मका पेरणीसह कापूस, मका लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मोठी बातमी, छत्रपती संभाजीनगरमध्ये समृद्धी महामार्गावर प्रवासी बसवर दगडफेक झाली आहे. खासगी प्रवासी ट्रॅव्हलवरती लुटारूंनी दगडफेक केली आहे. यामध्ये बस चालक जखमी झालेला आहे. चोरीच्या उद्देशानं वारंवार वाहनांवरती आणि प्रवाशांवर हल्ले होत आहे. त्यामुळे समृद्धीवरचा प्रवास धोकादायक बनलेला आहे. समृद्धी महामार्गावर प्रवास करणाऱ्यांना चोरट्यांची आता भीती निर्माण झालेली आहे. ही Saam TVचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहू शकतोय. लुटीच्या उद्देशानं दगडफेक केली जाते आणि वारंवार अशा प्रकारच्या घटना समृद्धी महामार्गावर घडत असल्याचं आपण पाहतोय. आता सुद्धा या एका खासगी ट्रॅव्हल बसवरती दगडफेक करण्यात आलेली आहे आणि आपण पाहिलं तर चोरीच्याच उद्देशानं ही दगडफेक झाली होती अशी माहिती मिळते. यामध्ये चालक गंभीर जखमी झालेला आहे, कारण त्याच्याच बाजूने ही दगडफेक करण्यात आलेली आहे आणि बस थांबावी यासाठी ही दगडफेक केली असल्याची माहिती आहे. अधिकची अपडेट आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून घेऊयात. माधव, आपण पाहतोय समृद्धी महामार्गावर वारंवार अशा प्रकारच्या घटना घडताय. आता ही जी घटना घडलेली आहे त्या संदर्भात काय अपडेट?
सेजल, समृद्धी महामार्गावरून जाण्याची भीती आता प्रवाशांना वाटू लागलेली आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून ही तिसरी घटना समोर आलेली आहे. वाहनं कोणतीही असो त्यावरच रात्रीच्या उशिराच्या वेळेस दगडफेक करायची, त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यांना लुटण्याचा डाव या सगळ्या चोरट्यांचा असू शकतो अशी स्थिती आहे. काल संध्याकाळी अशाच पद्धतीचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की एक प्रवासी वाहतूक करणारी ट्रॅव्हल्स तिच्यावर दगडफेक करण्यात आली आणि त्या ड्रायव्हरच्याच बाजूला ती दगडफेक करण्यात आली, जेणेकरून ड्रायव्हर थांबेल आणि लूटमार करता येईल असा एक अंदाज असू शकतो किंवा त्यांचा प्रयत्न असू शकतो. मात्र त्यामध्ये ड्रायव्हर जखमी झालेला आहे. आता या सगळ्या प्रकरणी 2 दिवसापूर्वी 3 दिवसापूर्वी अशाच पद्धतीने सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झालेले होते की दगडफेक कशा पद्धतीने होते. त्यामुळे समृद्धी महामार्गावरची सिक्युरिटी कशी कमकुवत आहे हे सुद्धा समोर आलेलं आहे. तेव्हा आता ती समृद्धीवरची जर सुरक्षा वाढवली नाही तर प्रवाशांना पुढे जाण्याची भीती वाटू शकते. त्यामुळे आता तातडीने कारवाई करणं तितकंच गरजेचं आहे.
निश्चितच धन्यवाद माधव दिलेल्या सर्व अपडेट्ससाठी. लुटीच्या उद्देशानं वारंवार दगडफेकीच्या घटना समृद्धी महामार्गावर घडत आहेत, त्यामुळे आता तातडीने काहीतरी कारवाई केली जावी अशी मागणी केली जाते. आणि आता बातम्या वारी संदर्भातल्या. आळंदीमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. भाविकांनी इंद्रायणी नदी पात्रामध्ये उतरू नये असं आवाहन प्रशासनानं केलं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. एनडीआरएफ आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. याचा आढावा आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगेंनी घेतला, बघूया.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा आज आळंदीतून प्रस्थान ठेवलंय. याच निमित्ताने वरुण राजाचं मोठं आगमन या ठिकाणी झाले. पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळं इंद्रायणी नदी ही दुथडी भरून वाहते. त्यामुळे आळंदीमध्ये वारकरी जो आहे तो आळंदी तीरावरती येऊन स्नान करून माऊलींच्या दर्शनासाठी जात असतो. मात्र नदीचं पाणी हे अगदी पायऱ्यांपर्यंत येऊन ठेपलंय. वारकऱ्यांमध्ये एक वेगळा उत्साह आहे. मात्र प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे, नदी पाणी पात्रामध्ये पाण्याची पातळी वाढत आहे, पाण्याचा वेग वाढल्यामुळे या ठिकाणी नदी पात्रात उतरू नये यासाठी खबरदारी घेतली जाते. NDRF चे जवान असतील, पोलीस प्रशासन असेल, हे या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. मात्र दरम्यान वारकऱ्यांमध्ये एक माऊलीं